लोकसभा निवडणूक पार पडली आहे. मतमोजणी 4 जून रोजी आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे दिग्गज नेते आणि राज्याचे वनमंत्री sudhir mungantiwar लोकसभेच्या रणात उमेदवार आहेत. मतमोजणीच्या दिवशीच्या एक दिवस आधी आपण त्यांच्याशी बातचीत करत आहोत. भाऊ, काय विश्वास आहे?
ते जिंकणार. जनतेला विकासावर विश्वास आहे. जातीपातीच्या राजकारणाला चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा महाराष्ट्र असेल, या राज्यामध्ये व या जिल्ह्यामध्ये जातीपातीच्या राजकारणाला दूर दूरपर्यंत थारा नाही. महाराष्ट्रामध्ये महायुती, विश्वगौरव देशगौरव नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात पुन्हा एकदा 5 वर्ष हा देश प्रगतीच्या मार्गावर वेगाने जावा यासाठी महाराष्ट्र पूर्ण शक्तीने दिल्लीच्या पाठीशी म्हणजेच मोदीजींच्या पाठीशी उभा राहील. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा आणि निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये महायुतीचे उमेदवार हे मोठ्या संख्येने या महाराष्ट्रामध्ये विजयी होतील याबद्दल दूरपर्यंत ना मतदारांना शंका आहे ना महाराष्ट्रातील जनतेला शंका
निश्चितपणे भाऊ, एक्झिट पोल आले आहेत, 400ला स्पर्श करत आहेत आणि भाजपची संपूर्ण यंत्रणा त्यावर भर देत आहे. देशामध्ये 400ला स्पर्श करत असलेला एक्झिट पोल महाराष्ट्रामध्ये 50-50 दाखवत आहे. काही घडामोडी चुकले आपले?
आहे. नाही, मला वाटतं की 50-50 काही चॅनल्समध्ये दाखवलं, पण जर तुम्ही सरासरी केली तर ही सरासरी 35च्या आसपास जाते. आणि मला विश्वास आहे की या अगोदर महाराष्ट्राच्या संदर्भात जेव्हा जेव्हा एक्झिट पोल आले, आजपर्यंत एक्झिट पोलमध्ये जी संख्या व्यक्त केली त्याच्यापेक्षा 4 ते 5 जागा जास्त आल्या. याचा अर्थ असा आहे की जर एक्झिट पोलची सरासरी 32 ते 35 येत असेल आणि त्यामध्ये दर 5 वर्षांनी होणाऱ्या एक्झिट पोलमध्ये असणाऱ्या संख्येमध्ये 5-6 जागा जास्त येत असेल तर मला वाटतं की महाराष्ट्र सुद्धा देशामध्ये ज्या जागा एक्झिट पोलमध्ये दाखवल्या जात आहे त्यापेक्षा जास्त येईल. तुम्ही मध्य प्रदेशमध्ये एक्झिट पोलमध्ये बघितलं असेल, भारतीय जनता पार्टीच्या संदर्भामध्ये एक्झिट पोलमध्ये जी संख्या दाखवली त्यापेक्षा जास्त संख्या 165 जागा जिंकल्या. राजस्थानमध्ये तेच झालं. जेव्हा गुजरातमध्ये या अगोदर निवडणूक झाली तेव्हा 130 132 जागा दाखवत होते, 156 जागा आपण तिथं जिंकल्यात. छत्तीसगडमध्ये आपण तशाच पद्धतीने जागा जिंकल्यात. अरुणाचल प्रदेशमध्ये सुद्धा एक्झिट पोलपेक्षा जास्त जागा जिंकल्या. याचा अर्थ असा आहे की एक्झिट पोल हा साधारणतः ज्या जागा दाखवल्या जातो त्यापेक्षा जास्त जागा भारतीय जनता पार्टी किंवा एनडीए किंवा महायुतीला नेहमीच जास्त मिळाल्यात. जर तुम्ही या 5 वर्षाच्या अगोदर या राज्यामध्ये युतीच्या जागेंच्या संदर्भातले एक्झिट पोल बघा तेव्हा 30, 31, 32 असे एक्झिट पोल होते आणि जिंकल्या 41 जागा.
निश्चितपणे. भाऊ, मला एक सांगा की या सगळ्या एक्झिट पोल नंतर 50-50 किंवा थोड्याशा कमी जास्त जागा राहिल्या, राज्यातल्या नेतृत्वाबद्दल किंवा काही काही बदल होऊ शकतो?
असा प्रश्नच उपस्थित होत नाही. हा जर तर तुमच्या मनात कारण नसताना एक्झिट पोलच्या आधारावर आलेली ही शंका आहे. खरं तर या महाराष्ट्रातून महाविकास आघाडी आता एक्झिट व्हायची वेळ आली आहे. आणि काय म्हणून जनतेने महाविकास आघाडीला मतदान द्यावं? फक्त निम्न शब्दाचा उपयोग करणं, अतिशय विषारी वक्तव्य करणं, जाती जातीमध्ये भेद करणं, यांच्याकडे कोणताही महाराष्ट्राच्या प्रगतीचा अजेंडा नाही. महाराष्ट्राच्या दीनदुर्बल, शोषित, पीडित, अंध, अपंग, निराधार, असहाय्य जनतेची सेवा करण्याचं कोणतंही मिशन नाही. फक्त अतिशय निम्न शब्दाचा उपयोग करणं. आणि साधारणतः त्यांना असा भास झाला आहे की सोशल मीडियामध्ये यांचेच जे काही पेड लोक जीतेगी काँग्रेस असं टाकतात, त्यांना असं वाटतं की आता आमची महाविकास आघाडी पुढे जाईल. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, केंद्रातही एनडीएचंच सरकार येणार आणि राज्यात सुद्धा महायुतीचं सरकार येणार. कितीही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कितीही युक्त्या घडवल्या, सेटिंग फिटिंगचं राजकारण केलं तरी यांना निवडणुकीत यांची फिटिंग मतदार केल्याशिवाय राहणार नाही आणि हे महाराष्ट्रात सुद्धा सत्तेत येऊ शकणार नाही, हे मी अतिशय विश्वासाने नव्हे अभ्यासाने सांगतो.
निश्चितपणे विजयाचा विश्वास व्यक्त करत होते चंद्रपूर लोकसभेचे भाजपचे उमेदवार Sudhir Mungantiwar. Ashish Ambade, Zee Media, Chandrapur.